धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. संपूर्ण जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं सहा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सहा जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकोणतीस जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी लागत नाहीये, मुलांचं वय झालंय विवाह होत नाहीये, याचबरोबर कुठलंही काम करायला गेलं की त्या कामामध्ये अडथळे अनेक येतात. वास्तू घेण्याचा योग आहे का, वाहन घ्यावं का, मी व्यवसाय केलेला चांगला आहे की नोकरी योग्य आहे माझ्यासाठी, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. धनु राशी. धनु राशीचे स्वामी गुरुदेवता म्हणजेच लग्नेश हे सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत आणि पंधरा तारखेपासून रवी हा ग्रहही तेथे विराजमान असणार आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनाच्या दृष्टीनं धनु राशीच्या जातकांसाठी हा कालखंड अतिशय उत्तम आहे. सातव्या स्थानातनं गुरुचं गोचर भ्रमण होत आहे. मनासारख्या जीवनसाथीची प्राप्ती आणि पती पत्नींसाठी तर अगदी एक दुजे के लिए प्रेमाचा वर्षाव होणारा हा महिना आहे. बरेच दिवस झाले दोघांमध्ये अबोला किंवा मुलांच्या विषयी काही निर्णय घ्यायचे, घरातल्या बाबतीत काही डिसिजन घ्यायचे, घेऊ शकत नव्हतो. परंतु या जून महिन्यामध्ये या सगळ्या विषयांमधील जे काही अडथळे होते ते दूर होऊन पती पत्नी एकमेकांजवळ व्यक्त होत आहे. ज्यांचे पार्टनरशिपमध्ये व्यापार आहे, उद्योगधंदे आहेत, त्या उद्योगधंद्याला जे आतापर्यंत उतरती कळा आली होती किंवा अबोला होता किंवा दोन पार्टनरचं जमतच नव्हतं, त्यामध्ये कुठेतरी मार्ग निघेल आणि एक चांगला हेतू आणि चांगल्या मार्गाने आपण पुढे जाणार आहोत.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा चतुर्थात आलेला आहे. त्यामुळे आर्थिक प्राप्तीच्या जर बाबतीत तुम्ही म्हणाल किंवा प्राप्तीचे जर योग म्हणाल तर ते अत्यंत लाभदायक आहे. आणि पैसा जरी खर्च झाला तर तो कुटुंबासाठी नवीन वास्तू घेण्याच्या दृष्टीनं असेल. याचबरोबर एखादी शेतजमीन घेण्याचा योग धनुराशीच्या लोकांचा या महिन्यात आलेला आहे. किंवा एखादी कंपनी असेल किंवा नवीन काही व्यवसायामध्ये पदार्पणाच्या दृष्टीनं काही आर्थिक हालचालींना वेग येण्याचा योग आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलेलं आहे. याही स्थानाचा स्वामी शनिग्रह चतुर्थात आहे. त्यामुळे आपली जी शक्ती, ऊर्जित अवस्था जी आहे, कार्याचा जो भाग आहे हा उरकता असणार आहे. त्यामध्ये जे अडचणी अडथळ्यांचं जे प्रमाण होतं ते अगदी संपूर्णतः कमी झालंय. जे म्हणून काही तुम्ही ध्येय हातात घेतलंय, जे म्हणून काही तुम्हाला कर्तृत्व करायचा विचार तुमच्या डोक्यामध्ये आहे, तो तुम्ही निर्णय घ्या, पुढे चला, असं या महिन्यात ज्योतिषशास्त्र तुम्हाला सुचवत आहे. चतुर्थामध्ये शनी महाराज विराजमान आहे आणि चतुर्थेश गुरु हा सप्तमात गेलेला आहे. त्यामुळे आपल्या मातुल घराण्यातील व्यक्ती आपलं जीवनसाथी बनण्याच्या दृष्टीनं किंवा आपल्या पारिवारिक जो कोणी व्यक्ती आहे नातेवाईक त्याच्याबरोबर एखादा व्यापार उद्योगधंदा डेव्हलप करणं किंवा आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाच्या सुखाच्या क्षणांमध्ये आपल्या सोबत असणं, असे अनुभव तुम्हाला धनुराशीच्या लोकांना या महिन्यात अनुभवायला मिळते. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यात गेलेला आहे आणि हा सहा जूनपासून भाग्यात आहे. बघा, पंचमेश भाग्यात जाणं ही संततीच्या दृष्टीने अतिशय सुंदर गोष्ट आहे. फक्त तो केतूने युक्त असल्या कारणानं हा शिक्षणामध्ये प्रगती देणार आहे, या बाबतीत शंका नाही. परंतु ज्या जातकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे, लग्नाला बराच कालखंड गेला आहे, संतती योग येत नाहीये, त्यांच्यासाठी म्हणून अतिशय या महिन्यामध्ये थांबलेलं योग्य असेल हा निर्णय तुमच्यासाठी ज्योतिषशास्त्र सांगताय. ज्यावेळेला मंगळ ग्रह राशी परिवर्तन करील त्यावेळेला तुम्ही चान्स घेऊ शकता. म्हणजे आपण डॉक्टरी इलाजासाठी जे पैसे खर्च करणार आहे ते आपले व्यर्थ जाणार नाही आहे. शिक्षणामधील अडथळे दूर होत आहे, शिक्षणासाठी नवीन मार्ग सुरू होतो आहे आणि विशेष म्हणजे शिक्षणासाठी दुसऱ्या परराज्यामध्ये जाण्याचा योगही धनुराशीच्या लोकांचा उत्तम आलेला आहे. षष्ठ स्थानामध्ये वृषभ रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा एकोणतीस जूनपर्यंत पंचमात आहे आणि नंतर तो षष्ठात येतोय. पंचमामध्ये आणि शुक्रग्रह मेष राशीचा हा थोडासा प्रेम प्रकरण वाढवणारा योग आहे.
ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो तिथे व्यक्त होणे, त्याच्याशी बोलणे, संवाद करणे आणि जीवनात काही आनंदाचे क्षण उपभोगण्याचाही हा योग आहे. आणि यावेळेस पंचमेश एकोणतीस तारखेनंतर षष्ठातील हा नोकरी प्राप्त करून देणार आहे. शिक्षण व्हावं, बरेच मुलं इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये असतात, मग ते शिक्षण पूर्ण होतं आणि कॅम्पस थ्रू तिथे कंपन्या येतात आणि तिथे सिलेक्शन होऊन जातं. मनात नव्हतं, शिक्षण पूर्ण झालं लगेच नोकरी लागेल, ती लागली, असा अनुभव धनुराशीच्या लोकांना. सप्तमामध्ये मिथुन रास आहे, गुरुग्रह विराजमान आहे. सप्तमेश बुध ग्रह हा मिथुन राशीमध्ये सहा जून पासून बावीस जून पर्यंत भद्र नावाच्या राजयोगामध्ये आहे, नंतर जाणार आहे तो अष्टमात. त्यामुळे अतिशय बुद्धिमान पत्नी, अतिशय बुद्धिमान पती, अतिशय बुद्धिमान पार्टनर व्यापार उद्योगधंद्यातला आलेल्या अडचणींना दूर करणारा योग, असे हे सुवर्ण संधीचे राजयोग धनु राशीच्या लोकांना सप्तमासाठी आलेले, त्याचा फायदा तुम्हाला करून घेता आला पाहिजे. अष्टम स्थानामध्ये जेव्हा येतील त्यावेळेला आपल्या बुद्धीच्या संदर्भामध्ये म्हणजेच थोडेसे डोक्याला उपद्व्याप वाढवणारे योग, म्हणजेच काय, कसे बावीस तारखेनंतर एखाद्या विषयावर जास्त विचार करू नका, थोडक्यात निर्णय घ्या आणि पुढे चला. भाग्यस्थानामध्ये सिंहरास आहे, तिथे मंगळ केतू ह्या दोन ग्रहांची युती होते आणि या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा पंधरा जूनला मिथुन राशीमध्ये येतोय, तोपर्यंत तो वृषभ येतो म्हणजे षष्ठात असणार आहे. म्हणजे काय तर परदेशात नोकरीचा हा एक संकेत आहे. परदेशात जाऊन तिथे स्थिर होणं, स्टेबल होणं, जीवनात प्रगतीच्या दृष्टीनं वाटचाल करणं ही एक संधी या महिन्यात निर्माण होऊ शकते. तिचा फायदा करून घ्यायचा की नाही हे आपल्या हातात आहे. दशमस्थानाचा ग्रह बुध आहे, तो भद्र राजयोगामध्ये आहे, सप्तमात आहे बावीस तारखेपर्यंत. त्यामुळे कर्माला गती आहे, कामाचा व्याप वाढणार आहे आणि वाढला तरी तो तुम्ही पूर्ण करणार आहे. तुम्ही शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत असाल तर तुमची त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये तुमची प्रगती, उत्कर्ष हा तुमचा अतिशय उत्तम असा कालखंड आहे. याचा फायदा करून घेता आला पाहिजे. एकादश स्थानात तुळा रास आहे, स्वामी शुक्र ग्रह संपूर्ण महिनाभर पंचमात असल्याकारणानं लाभ होणार आहे, मुलांसाठी होणार आहे, मुलांच्या शिक्षणासाठी होणार आहे, मुलांच्या कर्तृत्वासाठी होणार आहे, आध्यात्मिक प्रगती आपली होणार आहे, मंत्र जप अनुष्ठान दैवशक्तीचा आभास आपल्याला होणार आहे. या सगळ्या गोष्टींमधनं आपण आपल्या आध्यात्मिकतेचा मार्ग शोधणार आहात, ही गोष्ट विशेष आहे. व्ययस्थान तिथे वृश्चिक रास आहे, त्या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह सहा जूनपासून भाग्यात आहे. व्ययेश भाग्यात येणं म्हणजे मोक्ष त्रिकोणाचा स्वामी ज्यावेळेला इथे या स्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपलं अध्यात्मामध्ये मन एकाग्र होतं, गुरु तत्वाशी आपण एकनिष्ठ होतो आणि गुरुची खऱ्या अर्थानं कृपा कशी असते हीही तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग मोरपंखी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाही? सहा तारीख, सात तारीख आणि आठ तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं पठण करा, यानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. मंत्र आहे ओम शांताय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.